ते घर वैभवानं भरल्याशिवाय राहत नाही. पण नवरा बी त्या गुणाचा पाहिजे आणि बायको बी त्या गुणाची पाहिजे. नाहीतर हिनं दिवसभर रानात खुरपाय जायचं आणि हिनं 90 ढकलून सगळ्या गावात बोंबलत फिरायचं, असा प्रपंच होत नाही. आणि म्हणून रमाईने सगळ्या सुखाचा त्याग केला म्हणून तुम्हाला मला सुखाचे दिवस बघायला मिळाले. नाहीतर कुठलं रमाई तिळतिळ झिजली नसती तर सुखाची भाकर आम्हाला मिळाली नसती. रमाई तिळतिळ झिजली नसती, सुखाची भाकर आम्हाला मिळाली नसती. रमाई गाठीचं लुगडं नेसली नसती. रमाई गाठीचं लुगडं नेसली नसती तर तुम्हाला कांजीवरम साडी आणि पैठणी साधी बघायला सुद्धा मिळाली नसती, साधी बघायला सुद्धा मिळाली नसती. आयुष्यमती कोमल सावंत यांच्याकडून धम्मदान पार्ट्या बाया धन्यवाद. आणि म्हणून सर्वांना विनंती करतो माता भगिनीला, अनुकरण करू नका ऐश्वर्या माधुरीचं. तिनं कोणची साडी घातली, किती नटली, हिच्याकडे बघू नका. अनुकरण करू नका ऐश्वर्या माधुरीचं, तुमचा दर्जा खुजा होईल. अनुकरण करा माता रमाईचं, तुमची घरोघर पूजा होईल, तुमची घरोघर पूजा होईल. आणि म्हणून रमाईचं गीत ऐकत असताना नीट ऐकायचं, नाहीतर मी इथं बोंबलणार, आज सकाळी तुम्ही घरी निघून गेला का मला शिव्या सराफ देणार, त्याला काय बोंबलं फिरतंय काय मी सांगेल, असलं बोलायचं नाही. रमाईचा आणि बाबासाहेबांचा जोडा कुठे आणि आपला बी जोडा, आपला जोडा म्हणजे नुसता जोड्याला हाणण्यासारखा जोडा मोन्या. पण रमाईचा आणि बाबासाहेबांचा जोडा कसा होता? रमाने भीमाला जपले असे, रमाने भीमाला जपले असे, काट्याने फुलाला जपावे तसे. रमाने भीमाला जपले असे, काट्याने फुलाला जपावे तसे. पण भीमाने आम्हाला जपले असे, पण भीमाने आम्हाला जपले असे, आईने मुलाला जपावे तसे, आईने मुलाला जपावे तसे. आणि म्हणून अहो रमाईसारखी आई जगामध्ये होणार नाही. आणि म्हणून बाप असावा बाबासाहेबांच्या सारखा आणि आई असावी रमाईसारखी. कारण का वलंकराची लेक, भिकू धोत्रेची लेक रामजी बाबाच्या घरी आली, बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये आली. आणि बाबासाहेबांचं आयुष्य काय झालं पुढं? वयाच्या 9व्या वर्षी रमाईचं लग्न झालं. कुठं झालं? भायखळ्याच्या बाजारामध्ये भाजी मंडईला रमाईचं लग्न झालं. आता आपण थाटामाटात लग्न करतो, पण सगळा बाजार उठून गेल्यानंतर भाजी मंडईला रमाईचं आणि बाबासाहेबांचं लग्न झालं. पण आमची आई कोण होती? रमाईची बाबासाहेबांची कोण होती? पत्नी होती. पण वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी, क्या बात है! ऐका, ही वलंकराची लेक नव्या वर्षी रमाईचं लग्न झालं आणि म्हणून कवी म्हणतोय काय, वलंकराच्या वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी, वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी, वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी. रमाई कोण होती? अरे भीमाच्या कोटावरची, अरे भीमाच्या कोटावरची, अरे भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी, भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी,
भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन
भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी. का? कारण आमचा बाप सुटाबुटामध्ये राहायचा आणि आम्हाला सुद्धा सुटाबुटामध्ये राहायला सांगितलं बाबासाहेबांनी. आणि म्हणून रमाई कोण होती? वलंकराच्या वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी, वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी, अरे भीमाच्या कोटावरची, अरे भीमाच्या कोटावरची, अरे भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी.
भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी, भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी.
ऐका, ज्याप्रमाणे ढगाच्या आड चांदणी असते, लपून बसलेली असते, लाजून लपून बसलेली असते, तशी रमाई नव्या वर्षी लग्न झालं पण रमाईच्या डोक्यावरचा पदर कधी ढाळला नाही. बघा तुम्ही बाबासाहेबांचा रमाईचा फोटो कोणी बघितला का? जोडीनं फोटो कसा आहे फोटो? रमाई चापून चुकून बसली साईडला अशी. आताच नवरा बायकोचा फोटो बघा आणि त्या बी रमाईचा आणि बाबासाहेबांचा फोटो बघा. काय म्हटलेलं? रमा रूपाची लागली ऐसी,
रमा रूपाची लाजरी ऐसी, रमा रूपाची लाजरी ऐसी.
ढगाच्या आड रमा रूपाची लाजरी ऐसी,
रमा रूपाची लाजरी ऐसी, रमा रूपाची लाजरी ऐसी.
ढगाच्या आड चांदणी जैसी.
ढगाच्या आड चांदणी जैसी, ढगाच्या आड चांदणी जैसी.
कशी होती कोट्यावधी लेकरांची आई? बाबासाहेबांची पत्नी या कोट्यावधी लेकरांची आई कशी होती? जणू का पौर्णिमेच्या, जणू का पौर्णिमेच्या गालावरती पडलेली खळी, जणू का पौर्णिमेच्या गालावरती पडलेली खळी. अरे जणू का पौर्णिमेच्या गालावरती पडलेली खळी. अरे भीमाच्या कोटावरची, भीमाच्या कोटावरची, अरे भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी.
माझ्या कोटावरची रमा जणू सोन साखळी, माझ्या कोटावरची रमा जणू सोन साखळी.
अरे गांधींची कस्तुरबा कशी होती आणि आमची रमाई कशी होती? गांधीजीचे प्राण वाचवण्यासाठी बाबासाहेबांच्या जवळ गेली आणि म्हणून कस्तुरबाईचं कुंकू बाबासाहेबांनी वाचवलं. आपण रमाई आमची कशी होती? भीमा घरी रमाशी रुळली.
भीमा घरी रमाची रुळली, भीमा घरी रमाची रुळली.
बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये रमाई आली आणि बाबासाहेबांचं आयुष्य काय झालं? बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर भीमा घरी रमाशी रुळली,
भीमा घरी रमाची रुळली, भीमा घरी रमाची रुळली.
भीमाची जिंदगीच, भीमाची जिंदगीच हिरवळली.
भीमाची जिंदगी हिरवळली, भीमाची जिंदगी हिरवळली.
बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये हिरवळ आली. रमाईच्या रूपाने बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये हिरवळ आली. जशी कर्दळीची पाने पिवळी असतात, सुगंध असतो, तसा रमाईच्या त्यागाला, रमाईच्या कार्याला सुगंध येत होता. कसा? त्यागाचा. पिवळ्या फुलाने कशी होती रमाई? पिवळ्या फुलांनी फुललेली टवटवीत कर्दळी, ज्याप्रमाणे कर्दळी पिवळ्या फुलांनी टवटवीत फुलते तशी आमची आई होती. कशी होती? पिवळ्या फुलांनी फुललेली टवटवीत कर्दळी. अरे भीमाच्या कोटावरची, अरे भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी, भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन.
भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी.
ऐका, बायका बायका सकाळ पाळी गप्पा मारत बसलेले असतात. प्रत्येक जण आपापल्या नवऱ्याचं कौतुक सांगत असतं. माझ्या नवऱ्यानं मला बोरमाळ केली, हार केला, कानातले केलं. मग रमायला विचारतात बायका, अगं रामू तुझ्या नवऱ्याचं काहीतरी सांग. रमाई हात जोडते त्या बायकांना म्हणते, मी सकाळी उठल्याबरोबर भगवंताला प्रार्थना करत असते काय की भगवंता माझ्या साहेबाला सुखामध्ये ठेव. कारण का स्त्रीच्या आयुष्यामध्ये सौभाग्याच्या कुंकवाला आणि गळ्यातल्या काळ्या पोतीला फार मोठं मोलाचं महत्व असतं की भगवंता माझं आयुष्य माझ्या साहेबाला दे. रमाई काय म्हणायची? माझं आयुष्य माझ्या साहेबाला दे. आता कोण म्हणाल का माझ्यातलं 2-4 वर्ष माझ्या नवऱ्याला दे? ताकद नाही कोणाची म्हणायची. त्याच्यातलं 2-4 मला दे, माझ्यातला एक दिवस कमी करू नको. पण ती रमाई होती. काय म्हटलं? सुटा बुटा तो भीम साजावा,
सुटा बुटात भीम साजावा, सुटा बुटात भीम साजावा,
माझा नवरा माझा साहेब नेहमी मला रुबाबात दिसला पाहिजे. काय म्हणते रमाई त्या बायकांना? सुटा बुटा तो भीम साजावा,
सुटा बुटात भीम साजावा, सुटा बुटात भीम साजावा.
नवाब नवाबांचा, नवाब नवाबांचा लाजावा.
नवाब नवाबांचा लाजावा, नवाब नवाबांचा लाजावा.
बाबासाहेबांची उंची कुणामुळे वाढली? एकट्या बाबासाहेबांच्या मुळे नाही, रमाईचा 100% वाटा त्यागाचा त्याच्यामध्ये आहे. एवढी बाबासाहेबांची उंची वाढली का? भीमाच्या रुबाबाची भीमाच्या रुबाबाची वाढली ती उंच पातळी. देशात नाही, सगळ्या जगात बाबासाहेबांच्या क्रमांकाची उंच पातळी आहे. का? भीमाच्या रुबाबाची वाढली ती उंच पातळी. अरे भीमाच्या रुबाबाची वाढली ती उंच पातळी, कारण का? अरे भीमाच्या कोटावरची, भीमाच्या कोटावरची रमा जणू
भीमाच्या कोटावरती रामा जनु सोन साखळी, भीमाच्या कोटावरती रामा जनु सोन साखळी.
वलंकराच्या वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी, वलंकराच्या बागेमधली एक सुगंधित कळी. अरे भीमाच्या कोटावरची, भीमाच्या कोटावरची रमा जणू सोन साखळी, भीमाच्या कोटावरची.
सोन साखळी, भीमाच्या कोटावरती रमा जनु सोन साखळी.